सगळ्या बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. प्रत्येक वेळेस तुम्हाला जास्त वेळ दिला, पण आता काय देणार नाही, कारण आणखी नऊ दहा गावं राहिले. मला पाचशे चारच वाजणार आहेत आता. मग आता कार्यक्रमच झाला आता, आणखी ना फोन बंद करीन नाही कोणी. साधंच सांगतो आणि जे योग्य आहे तेच सांगतो आणि पुढच्या गावाला पुन्हा जातो. गोंदीत ते अख्खं गाव थांबलंय, सगळेच गावं थांबलेत, नुसते गोंदीच नाही, आता महाराष्ट्रात थांबवतो सगळं. आता जिकडं जाईल तिकडं सगळे मराठी रस्त्यावर उभा आहेत. पाठ पाच बी वाजले तरी लोक उठत नाहीत. ग्राउंडवर तीन तीन चार चार लाख महिला बसून आहेत, कुठल्या ग्राउंडवर जा. आता फक्त महत्त्वाचं सांगतो तुम्हाला, मी एक पाच सहा महिन्यापूर्वी शब्द दिला तर आरक्षण आणून दाखवेल. दोन कोटी मराठ्यांना आत्तापर्यंत आरक्षण मिळालंयच म्हणून समजा. चोपन्न लाख नोंदी मिळाल्यात महाराष्ट्रात. चार लोकांना जरी मिळाला फायदा तरी दोन कोटी मराठ्यांना आरक्षण मिळालंयच म्हणून समजा. आता आरक्षणाची लढाई आपण आता ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त जिंकत आणली. तुम्हाला काय आरक्षण मिळालं का रे कोपऱ्यात? दीड घंटा झालं भुन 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 लावली, गप्प बसायचं उभं. इथं आरक्षण मिळालं काय म्हणा, बडबडच मग. इकडं ताकद वापरा ना आता वीस तारखेला, मग कळलं ना आता कसं आहे दणका मराठ्याचा. आरक्षणाची लढाई ऐंशी टक्के जिंकत आणली, थोडी राहिली आता, ती पण इथंच जिंकली असती आपण. म्हणून सतरा तारखेला सांगितलं होतं मी की आपण इथंच आंदोलन करू. पण मराठा समाज म्हणला नको, मुंबईलाच जायचं. म्हणलं चला मग. ते मला म्हणले मुंबईच म्हणा, म्हणलं पण मुंबई ते मुंबई, चला मग काय करता मग आता. आता मुंबईलाच जायचं ठरवलं मराठी. आता जबाबदाऱ्या वाढल्या आपल्या पुन्हा, कारण आरक्षण ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्याच्यासाठी लढाई आहे आता. आता मात्र शेवटच्या टप्प्यात विजय होत असताना मागं सरकू नका. आता प्रत्येक वेळेस असंच होतं, विजयाचे जीव दिवस जवळ येते आणि विजय आपल्याला हुलकानी देऊन जातो. आता विजय लांब चालला तरी खेचूनच आणायचा आहे, इतक्या ताकदीनं मराठ्याने आता एक राहायचं. शेवटचा टप्पा सांभाळा आता. हे शेवटचं आंदोलन आहे मुंबईतलं, आर पारची लढाई. आता मुंबईत गेले की वापस येत नाहीत. आरक्षण घेतल्याशिवाय फिरून आम्ही माघारी येत नाहीत, हे शब्द आहे तुम्हाला, काळजी करू नका. फक्त वीस जानेवारीला असतील ते वाहन आपल्या गावाच्या बाहेर काढा. घरी राहून काय उपयोग नाही. तुम्ही घरी राहिलात तर तुमच्याच पोराचं वाटोळं होणार आहे.
आणि आता पोराचं वाटलं नाही होऊ द्यायचं. जमीन आयुष्यभरासाठी मुलांना रोजीरोटी, तसंच आरक्षणसुद्धा आयुष्यभरासाठी पाहिजे. आता एकदा लढा आणि आयुष्यभरासाठी हे आरक्षण घ्यायचं आहे आपल्याला. हे शेवटचा लढा लढायचा आता. ताकदीनं तुम्हाला विनंती, एकजूट अशीच ठेवा. तुमची एकजूट चांगली आहे, त्याच्याबद्दल कोणाला शंका असण्याचं काही कारण नाही. पण डोळ्यासमोर मुलं ठेवा, राजकारण नका ठेवा. कारण तुम्ही जर डोळ्यासमोर राजकारण ठेवलं आणि त्यांच्याच हितासाठी तुम्ही लढलात तर तुमच्या पोराला ऊस तोडायला जावं लागेल. तुमचे पोरं तुमच्या डोळ्यासमोर ठेवा. इथं राजकारणाचा काही संबंध नाही. एकदा आरक्षण मिळालं तुम्हाला जे राजकारण करायचं ते करा तुम्ही, पण आरक्षण मिळेपर्यंत राजकारण नाही ना काय नाही ना काय नाही, अजिबात नाही. मी सगळ्या गावाला सांगत आलो आहे सकाळपासून, आणि ह्या पाच सहा दिवसात सगळ्या एकशे तेवीस गावाला सांगणार आहे. एकशे तेवीस गावं गोदापट्ट्यातले आम्ही वीस तारखेला मुंबईला करोडोच्या संख्येनं मराठीचे पोरं तिकडे निघाले. तुम्ही सगळ्यांना वीस तारखेला सकाळी आठ वाजता डायरेक्ट घराला कुलपा लावायच्या अंतरवाली यायचं सकाळी आठ वाजता सगळ्या गावाला. आंतरवाल्याहून गेवराईपर्यंत तुम्हाला वाटा लावायला यायचे सगळ्यांना. तुमच्यासोबत तुम्हाला जेवायला डबे घ्यायचे असले तर घ्या, नसलं तरी एक दिवसाचा उपवास घडू द्या, पण आता मागं सरकू नका. तुम्ही वाटा लावायला नुसते आंतरवालीपासून गेवराईपर्यंत जर पायी आले ना आणि आपल्या एकशे तेवीस गावच्या गावाची जर लाईन लागली ना तर सरकार तिथंच टेन्शनमध्ये येणार. हे लोक वाट लावायला जर इतके आले तर यांना जर मुंबईत येड्यावानी केलं तर हे मागं सगळं बंद पडित राज्यच. याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांना एक दिवस वीस जानेवारीला सकाळी आठला म्हणजे आठलाच अंतरवाली द्यायचं मिळेल त्या वाहनाला. आणि मुंबईला सुद्धा असतील ते वाहनं तयार करा, घरी कोणी थांबू नका. तुम्ही जर घरी थांबलात ना पोरांचं वाटोळं होईल बरं का तुम्हाला, म्हणजे शेवटचं सांगतो. आता घरी राहिलं तरी पोराचं वाटोळं होतंय, त्यापेक्षा घरी न राहता त्या संघर्षाच्या मैदानात चला आता. कारण एकदाच या महाराष्ट्रातल्या पोरांना, अरे बुळबुळ तुमची हे मागचीतले बुळबुळ आहे कवा बी कुठं बी मागचेच आरक्षण मिळवून देण्यात मराठ्याला लवकर काय खुडबुड खुडबुड वाजित त्यांचे त्यांनाच माहीत. मग इकडूनच ताप होतो कवा बी, तिकडे त्या मंत्रालयात तसलंच मागून काड्या करणारेच मिळून द्यायना. त्यांना नीट केलंय मी आता, काड्या करणाऱ्याला सुचनाच काय बोलावं ते आता, कुंकडं बरळायला लागला तेव्हा आता त्याला मी वाचते ते, त्याची काळजी नका करू तुम्ही, तुम्ही फक्त एकजूट राहा. आता वीस जानेवारीला सगळ्या गावांना अंतरवालीला या.
आपल्या गावातून ज्या मुंबईला येण्यासाठी गाड्या आहेत त्या गाड्याचा सगळा खर्च गावकऱ्यांना उचलायचा, कारण ते तुमचेच मुलं चाललेत असं समजायचं. आपण एखाद्या मुलाला वाटा लावायला गेल्यावर थोडं थोडं सगळेजण खायला देतो, तसं घराघरातून जाणाऱ्या पोराला खायला पण द्या. कोरडं द्या म्हणजे त्यांना खूप दिवस तिकडं पुरलं पाहिजे. सगळ्यांनी जर एक एक दोन दोन किलो त्याच्या गाडीत टाकलं ना स्वतःचा मुलगा म्हणून, त्याला पाच एक महिने तेच संपणार नाही. काळजी घ्या एकमेकाची, कारण हे पोरं समाजासाठी लढायला इथून पाचशे किलोमीटरवर लांब चालले. त्यांचं रक्षण सुद्धा तुम्हालाच करायचं इकडं राहून. आता तुम्ही म्हणता ना इकडं राहून त्याचं कसं रक्षण करायचं आता, कारण इकडंच खरं हुके सगळं. तिकडं जर काही पोरांना त्रास द्यायचा प्रयत्न केला, इकडच्या जिल्ह्यातल्या सगळ्या महिलांनी उठायचं आणि मंत्र्याच्या आमदाराच्या दारात जाऊन बसायचं. त्याला म्हणायचं तू इथं निवांत झोपला, आमच्या लोकात तिकडं त्रास देतो. तुम्ही चार पाच लाख महिला जर जालना जिल्ह्यातल्या मंत्र्याच्या आणि आमदाराच्या दारात जाऊन बसल्या ना आणि चपला काढल्या का ते गेलंच म्हणायचं कामातून. तुम्ही फक्त चपला काढा, तुम्ही इकडे खिंड सांभाळा आता, आम्ही मुंबईची खिंड सांभाळतो आता. आपल्याला दोघांना खांद्याला खांदा लावून लढायचं, इकडं महिला आणि तिकडं पुरुष, कारण तुमच्या मथुरे आम्ही घेऊन जाणार आहेत तिकडं आता. त्यामुळं मथुऱ्याला तुमच्या तिकडं काही त्रास दिला की मथुरीनं उठायचं इकडं आणि नीट मंत्र्याच्या आणि आमदाराच्या कोणत्या पक्षाचा असो त्या दारात जाऊन बसायचं, चप्पलच काढायचे का ठोक्यातच तोंड फोडीत म्हणायचं. तो तू बसलाच का म्हणून म्हणायचं इथं, तू इथं झोपला खुशाल घरी आणि आमच्या लोकांना तिकडं त्रास द्यायला लागला तो सरकार, तू इथं करतो काय? तुमचा अवतार बघून ते आसामलाच पळून गेलं पाहिजे. मी बीडच्या सभेत म्हणलो होतो तीन ते चार लाख महिला होत्या नुसत्या बीडच्या सभेला. पहिल्यांदा आपल्या महिला बाहेर नव्हत्या येत, आणि त्यांच्या आता लक्षात आलं आपल्या पोराचं कल्याण आहे आरक्षणात आहे, आपण बाहेर निघलो पाहिजे. आणि तुम्ही एक झाल्या म्हणूनच हे ठेप्याला आलेत, नाही तर हे इथंच होते सगळे. हे लय घुमायचे पहिल्यांदा मला, तुम्हाला माहिती आहे का? मी जर यांना फोन केला नाही, मला माहीत लय काम आहे आमच्या मागं, आम्ही लय काम करतो. आणि शहागडलं फाट्यावर टपऱ्यावर येऊन बसत होते. यांना काम नाही फिम नाही काही नाही काही, नुसत्या गप्पा आणते. तुम्हाला खोटं बोलून हे तिकडे शहागडाकडे येते. यांच्यावर बारीक ध्यान ठेवतो मी. मी आहे तुमच्या मागं, तुम्ही काळजी नका करू. तुमचा भाऊ आहे ना मी, हां मग तुम्ही काळजीच करू नका. याने काम नाही केलं ना यांच्या भाकरीच बंद करून टाका. मी आहे तुमच्या मागं. मी त्यांना भ्यायना तर यांना आत्ता बिंगून टाकतो मी, तुम्ही काळजीच करू नका. यांना फक्त पोराचं काम करायला लावायचं, बाकी काही नाही. आपले घराघरातले पोरं मोठे झाले पाहिजे, याच्यासाठी यांना काम करायचे. त्या महिलांना म्हणलं मी, मावशी हो, आम्ही आता मुंबईचे खिंड लढवायला लागलो, मागची खिंड तुम्ही सांभाळा, कारण ते तुमचेच लेकरं आहेत तिथं गेलेले. त्यांना जर काही त्रास द्यायचा प्रयत्न केला ना सरकारने, तर इकडं मंत्र्याच्या दाराने दोन दोन तीन तीन लाख महिला जाऊन त्याच्या घराला येडा घालून बसा.
भाषण संपल्यावर मी खाली आलो, मला महिला भेटल्या सगळ्या. त्या म्हणल्या भाऊ तुम्ही जा मुंबईला, काळजीच करू नका, एका ठोक्यातच थोबाड फोडीत आम्ही त्याचं, त्याला फक्त काही त्रास दे म्हणा तिकडं, मग सांगत होता. म्हणजे ते आपल्या बी पुढं चार पावलं येतात. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. आपल्या पोराला मोठं करणार कोण मग? प्रत्येक वेळेस आपल्याकडूनच फायदा करून घ्यायचा आणि दुसऱ्यांचं मोठं व्हायचं. आपल्या पोराला का उसं तोडायला पाठायचं का आपल्याला? कारण याच्यातून एकच स्वप्न घेतलेलं आपण डोक्यात, आपण मरायला सुद्धा भेट नाहीत. हे तर तुम्ही डोळ्यानं बघतात, बोलायची सांगायची काही गरज नाही. मी माझ्या मराठ्यांचे लोक मोठे व्हावेत म्हणून माझ्या जीवाची पर्वासुद्धा नाही करत. मला माझं शरीर आता उपोषणापासून साथ बी देत नाही, तरी मी पर्वा नाही करत. मला तर त्या आंबेजोगाईच्या सभेत उभा सुद्धा राहता येत नव्हतं. तीन मिनटं उभा राहिलं तर मला डायरेक्ट खाली बसायला लागत होतं. तरी मी त्याच्यानंतर दोन दिवस सभा घेतल्या. नसता एखादा माझा जर दुसरा असता ना, ते म्हणला असता अगोदर नीट होऊन नंतर पंधरा दिवसांनी घेऊ. आत्ता बी एका दारू पिणाऱ्यानं मग बोट मोडिले. एक असा उताडा झालाय आपल्यात. एका गावात होतो ते मी, त्याच्या पायात अशी निबार चप्पल होती, ते पडून पिऊन आलं आणि त्याने ते फोटो काढायचा नादात असं ते पायात निबार हाणलं माझ्या पायाला, मग नकच वर आलं पायाचं, असं येडपट आणि ते असं टप्पू होतं, त्याला लय रेटीलं पण ते रेटलंच नाही मला. असे निबार टप्पू टप्पू माझ्या अंगावर येते. तर सरकारला बेजार केलं पण दारूवाले काय मला नीट व्हायना. एकदा आंदोलन संपू दे, ह्या दारू पिणाऱ्याकडेच बघतो, यांच्याकडेच एक टोळी घेऊन जातो. मग आता एवढं नख मोडलं म्हणल्यावर घरीच जाणार ना माणूस. नाही गेलो, कारण मला माझ्या मराठ्यांच्या पोराला आरक्षण देऊन त्यांच्या चेहऱ्यावर आनंद बघायचा. माझं स्वप्नच आहे क्लास वनपासून क्लास फोरपर्यंत पोरं अधिकारी झाले पाहिजे आरक्षण देऊन. I P S I S दर्जाचे अधिकारी आपले सुद्धा झाले पाहिजे. आपल्याही पोराच्या अंगावर आरक्षण देऊन वर्ध्या चढल्या पाहिजेत. मी तुमच्या लेकरांसाठी, महाराष्ट्रातल्या लेकरांसाठी लढतोय, तुम्ही मागं सरकू नका. आता मी या लेकरांसाठी मराठ्यांच्या महाराष्ट्रातल्या मरायला सुद्धा भेट नाही. तुम्हाला तर फक्त पाठीमागची बाजू सांभाळायची. मावशी तुम्हाला आणखीन एक काम सांगतो, मी थांबतो, मला पुढं जायचं. यांना उद्या सकाळपासून आणखीन काम लावा तुम्ही. आता हे तुमच्या पुढंच नाहीत मला माहिती, यांच्या खटकेत तुमच्याजवळ आहेत. यांना रोज एका गावात पाठा, त्यांना म्हणायचं आपल्या पोराचं कल्याण होणार आहे आता, तुम्ही काय करा गावागावात जाऊन मराठ्याचे जाऊ लोक जागे करा, मुंबईला चला म्हणून. यांना रोज काम लावायचं, तुम्ही तुम्ही शेतातलं काम सांभाळा तोवर, कारण आता आपण बाजू उचलल्याशिवाय आपल्याला चालतच नाही. यांना प्रत्येकाला काम लावा आणि तुम्हीही काम लावून घ्या स्वतःला. फोन जर करायला लागल्या ना पाहुण्याला, आपले कोणी सोयरे असले त्यांना फोनवर विचारू नका उद्यापासून तुमचं काय चाललं म्हणून. त्याचं चालून द्या काय चाललं ते, तुम्हाला काय करायचं त्याचं काय चाललं विचारायला फोनवर. आपले तर फोन लावलं ना तिकडच्या विचारते तुम्ही जेवले का, मरू दे त्याला राहू दे उपास, तुला काय करायचं जेवलाय का नाही. काम काम करा आता, कारण शेवटच्या टप्प्यात विजय आता आहे. फोन लावला की डायरेक्ट सांगायचं तुमच्याकडे मुंबईला जायची तयारी झाली का नाही, पाहुणा असू नाही तर कोणी असो, इतकं येड लावून घ्या. आणि महिलांचे जर काही मतभेद असले ना ते मिटून टाका, एकमेकीला बोलत नसले तरी बोला. आता मी कसं सुरू केलंय सध्या, ज्याचं पटत नाही ना त्याला म्हणतो इकडच्या कडे उभा राह, तू इकडच्या राह, पण चल सगळ्यांनी मिळून लढायचं आणि मराठ्याला आरक्षण द्यायचं, बोलू नको पण चल. तसं तुम्ही महिला सुरू करा. आता नळावर कसं भांडणं केलं ते तुम्ही भांड्याने हानी त्या एकामेकीला, हां तिच्याकडे जायचं आणि तिला माहिती बाया जाऊ दे एवढी बार, तेव्हा मग तुला दोन भांडे आणले होते, तू एक हाण मला, पण आता दोघे जणी मिळून आपण लढूच आता आपल्या पोरासाठी. मतभेद सोडून द्या, बांधा फोडीत येतात दोन दोन पिढ्या बोलत नाही, कायला फोडीता मग ते. आपल्या समाजातला बदल व्हायला लागलाय. माझ्या समाजाचा मला खरोखर आता स्वाभिमान वाटायला लागला, गर्व सुद्धा. आपला समाजच बदलला सगळा. बांध फोडीना आता एकामेकाशी वाद करणं, लग्न साधे करायला लागलेत. मला लग्नाला नेणार न्यूज नाही. चांगलं लग्न चाललं होतं परवा दिवशी, त्यांना लय मोठं लग्न करायचं होतं, दोघं इंजिनियर नवरा बायको होते, त्यांना मोठं लग्न करायचं होतं. मला मोठ्यापणानं बोलिलं, त्याने वीस एक हजाराचंच सामान घेतलं होतं, जिलेबी आमकं तमकं ते नारळ सुपारी फोडा दिवशी नसतं गबाळ ठुल्याला लय मोठं. मी तिथं गेलो आणि म्हणलं काय लग्न लावायचं आहे का काय करायचं? ते म्हणलं किती खर्च येईल? ते म्हणले वीस बावीस लाख रुपये येईन खर्च. म्हणलं तुम्हाला का मारायचे काय मराठी? त्या पोरीचे आईबाप बिन पोराचे आईबाप दोघाचे बी कर्ज करून. मराठ्यांनी साधे लग्न करायचं शिका. तर उठा म्हणलं आत्ता लावून घ्या लगेच हे साधं, वीस हजारातलं लग्न लागलं बा दोघाचं. सगळ्या चॅनलवाल्यांनी दाखविलं ते पुऱ्या राज्यात. तेराशे लग्न लागले हो आत्तापर्यंत साधे. झालं का नाही मराठ्याचं कल्याण? फक्त बांधावरचे भांडणं कमी करा, एकमेकात समजून घ्या, ते करू नका. आणि राजकारणामुळे एकले भांडणं होते, घेण्या नाही टकोरे फोडी ते एकामेकात, निवडून येते ते आणि हे टकोरे फोडी ते इकडे कायला फोडी तर त्यासाठी ते गचपणा आपल्याला साथ द्यायना काही व्हायना, ते झालं मोठं ना आपल्या लागलेत ऊस तोडायला पोरं. एक दिवस करायचं ते करायचं असलं तुम्हाला तर डोके फोडू नका उगाच. आपल्या जातीला सगळ्यात जास्त कलंक लागलाय त्या राजकारणाचा, इतका नाद लागलाय घाण, नुसते राजकारण राजकारण करत इकडं पोरं सगळे सुशिक्षित बेकार म्हणून व्यसनी होऊन फिरायला लागलेत. आपले पोरं मोठे करायचं बघा, या आरक्षणातून खूप मोठा प्रगतीकडे समाज जाणार आहे, त्याच्यासाठी तयारी करा. वीस जानेवारीला सगळं गाव अंतरवालीला आहे आणि आपल्या गावातले माणसं जास्तीत जास्त संख्येनं मुंबईकडे निघाले पाहिजे, त्याची तयारी करा. आणि वाटा लावायला तुम्ही ज्यावेळेस येणार आहेत ना, सगळ्या येणार आहेत का? अरे तुम्ही अर्ध्याच हा म्हणता अर्ध्या का देता का आम्हाला सोडून. हां, सगळ्यांनीच एक दिवस काम बंद व्हायचं. आणि गेवरातून माघारी फिरलात ना इकडे येतानी, महिला इकडेच राहणार आहेत, जर काही एखादीचं मथर तुम संगत माघारी फिरलं ना त्याला ढकलून लावा तिकडे, चल होय म्हणा तिकडे मुंबईला जा, इकडं माघारी नको आरक्षण भेटतं. हे हळूहळू हळूहळू मागं सरकार बघत असते, यांना सरकून देऊ नका आता मागं पुढं होय म्हणा तिकडं मागचं संभळी देईन. तुम्हाला मी आपल्या या मराठ्यांच्या लेकरं मोठे व्हावात म्हणून एवढं तळतळीनं सांगतो, कारण ही जर संधी गेली ना आपलं वाटोळं झालं. तुम्हाला सांगतोय, पाऊस पडला आणि वापसा झाला आणि त्याच वेळेस जर पेरलं त्या माणसाला वर्षाचं भरभरून पीक आलं म्हणून समजायचं, कारण तीच योग्य वेळ कष्ट करायची. पाऊस पडून वापसा झाला की पेरलं पाहिजे. सात आठ दहा पाऊस झाल्यावर मग पेरितो, झालं डोक्यात इतकं गवत त्या वावरात, मग काय पेरितो. तसं आता मराठ्यांना आरक्षण मिळायची हीच योग्य वेळ आहे. आठ दिवसात तीन कॅबिनेट झाल्यात ह्या आठवड्यात, तीन कवाच झालेल्या नाहीत. मला एखादी दाखवून द्या कोणी झाली असली तर. तीन कॅबिनेट ह्या आठवड्यात झाल्या. परवा दिवशी एक झाली, परत काल एक झाली का आज एक झालीच, आणखीन म्हणते ते शनिवारी घ्यायची. इतके परेशान आहेत ते, फक्त मराठे मुंबईला निघाले. मराठ्याचे लय नमुनेबाज लोक. ते मंत्री मला फोन करतात, आपल्या लोकांना कोणी व्हॉट्सअपला टाकेले का ते मसडीवर निघाले म्हणले. आपले बी असे नमुनेबाज लोक आहेत. ते मंत्री मला फोन करताय, ते म्हणतात होय बाकीचं जाऊ द्या पण खरंच म्हशीवर येणार आहेत का काय, आणि त्या कुठं बांधायच्या मग. आणि आपले बी असे नमुनेबाज बसलेत ना ते पोरं, एकाने त्या मसडीवर इकडे टांगड्या केल्या आणि एकाने इकडे केल्या, आणि ते म्हणते दोन दोन माणसं मुसडीवर बसले काय. अरे मला मला नाही माहित, जाऊन तिकडे तू तिथं आल्यावर बघ किती येणार आहेत. त्या साक्षी पिंपरीला गेलो मी आत्ता परवा, ते वीस बावीस हजार लोक जमले. ते म्हणले आम्ही बैलगाड्याच घेणार आहेत. अरे म्हणलं तो पाय पडतो बैल काय आले ते बांधितो कुठं. आता त्या बैलगाड्या घेतल्या तर आपल्या इकडे तरी कोणाचं गवत उपटून टाकू तिथं टाकीतो काय. ते म्हणले नाही नाही त्या मंत्र्याच्या दाराला नेऊन बांधित होतो बैल, चट्टे खाऊ घाली. म्हणजे हे सोपंच विषय नाही आहे. मराठ्यात त्यांना पहिल्यांदा सांगितलं तुम्ही मराठ्यात नद लागू नका बरं का तुम्ही, हे जर गडी तराला लागले लय अवघड आहे. आता मराठ्याचे पोरं म्हणजे आम्हाला इमानच बघायचं, आता काय इमानाचे का पंखावर जाऊन बसवतो, त्यांना फुल टेन्शन आलंय. आता हे जर रातची, आता हे काय दिवसभर मावशी हे माझ्याजवळच राहते, पण हे रातची कुंकड जाते मिळणे ये आणि हिरो हिरोनीचे बंगले बघून रातभर, मंत्री कुठं झोपत येत, मंत्र्याची गादी कसली आहे हे बघून येईन, ती एक बैल आहे ते शेअर मार्केटचा तेच बघायचं म्हणते. यांचा भरोसाच नाही भाऊ, यांच्या नादी लागू नये. यांना सांगताना सांगितलं होतं मी, तुम्ही आम्हाला डोचू नका, आमचा हक्काचं आहे आरक्षण ते द्या. आता असा लोड यायला लागला त्यांना, आता सगळे दुनिया मुंबई बघती, आपण बघायची नाही का? मग आपण का बघू नाही का? त्यांना म्हणलं तेवढी एकच व्यवस्था करा, नाही तर आमच्या पोरं कुठं बसू शकते. हा पाट भिताडे जाडून बसले फिरून बॉम्बलाच नाही वास यायला लागला म्हणून. ही तळतळ आहे आमची, ही विनोद नाही. हा आमचे लेकरं इथं उपाशी मारायला लागले आणि तुमच्या मुंबईचा आम्ही कोण विचार करणार आहे? ती आमचीच आहे, पण तुमच्यामुळं बंद पडायला लागले, आमच्यामुळं नाही. तुम्ही जर आरक्षण दिलं असतं तर मराठी तिकडे येतच नाही.
तुम्हाला आणखीन तरी चान्स आहे वीस जानेवारीपर्यंत तुम्ही द्या, नाही तर लय अवघड आहे. काल मुंबईची बैठक झाली, ते म्हणले आम्ही तुम्हाला चार ते पाच हजार टॉयलेटची व्यवस्था करतो, तुम्ही टेन्शनच घेऊ नका. म्हणलं पाच हजार काय होईना, आम्हाला दोन कोटी येणार आहेत आम्ही, आणि दोन कोटी येणार आणि आमचे असे येडपट पोर आहेत. म्हणलं एखादं जर आत गेलं दराजात नाही उघडा दोन चार घंट्यात, मग बाहेरच्या काय करायचं रे? मग नाही का सरकारच्या दारात जायचे ते बसायचे कुठं बी, यांना दार बी उघडून नाही द्यायचे, ते दारातच कार्यक्रम लाविते सगळ्याचा. कोणाला हाणायचं नाही, मारायचं नाही, आम्हाला काही नाही. आता ते नैसर्गिक आहे, आम्ही काही करू शकतो, हे काय विनोद नाही, हे सत्य आहे. इतके लोकांचं आता आम्हाला, मला एका मंत्र्याने विचारलं तुम्ही डोंगरावर मुक्काम करायला लागले, म्हणलं तू डोंगरावर येऊन बघ, मग मग सांग मला कमू केला. आता गावात मुक्काम टाकावं तर ते गाव सहा महिने सुधारणार नाही त्याला, त्यामुळे गावात मुक्कामच नाही ठेवला आपण. दोनशे चारशे पाचशे हजार एकरच्या डोंगरावर मुक्काम आहे आपला, गावापासून तुटक तिकडं काही हो मग, कारण त्या गावात जाणं आणि ते लोक पाठ दार उघडायच्या आधी हे माणसाची दिंडी पुढं जाणं, त्याला शा द्यावा का पाटकून परत दार लावून घ्यावं हेच कळायचं नाही. आणि मग असं सांगितलं ते मंत्री लोडमध्ये आलं, ते म्हणतो तुम्ही मग याच्यामुळे डोंगरावर मुक्काम टाकलं म्हणलं तुम्ही मुंबईत कसं होईल? म्हणलं तू तुला बघ कसं होईल ते मला नको सांगू. मराठी आपल्या पुढचे निघालेत. मला तर असा धाक पडाय, मी मुंबईत जायच्या आधीच मुंबई फुल होती का काय की, मला सगळ्यात मागं राहावं लागतं का काय की, इतके तुटून पडलेत. ते ट्रॅक्टरवरचे त्यांनी ते नोटिसा दिल्या, मग तर मराठी जास्त तरायला लागले. ते म्हणले मला नोटीस दिली ना मुंबईत ट्रॅक्टर नेऊ नको, मी तर आता सगळ्यात पुढे नेत असतो म्हणला, आणि आधी दोन रात्री आधीच येईन म्हणला, मग काय करीन? म्हणजे तुम्ही हक्काचा असून उदाहरणार्थ तुमची जमीन जर पाथरवाल्या ते तुम्हाला असून इथं द्या ना, तर तुम्हाला म्हणते तिकडे उस्मानाबादला नाही ते बीडला घे, घेता का तुम्ही? म्हणजे तुमची इथं आणि तुम्ही दोनशे किलोमीटर कशाला देता आम्हाला? आमचं आरक्षण इथं आहे, तुम्ही आम्हाला न टिकणार द्यायचं म्हणजे आमच्या पोरात तुम्हाला आणखी वाटोळं करायचं का? तुम्हाला सांगतो आपल्या डोळ्यात एकतर आपल्याला आरक्षण घ्यायचं, आपल्या पाठीमागं आपल्या लेकराचे खूप हाल होऊ शकतात, कारण हे पोरं जर सुधारायचे असले ना तर आपल्याला आत्ता आरक्षण द्यावं लागतं, तेव्हा त्यांच्या कामाला येते. नुसतं आपल्या पाठीमागं आपल्या पोरांचे खूप हाल होणार आहेत. हमाली करायची वेळ आहे ना आपल्या पोराला, इतकी भयान परिस्थिती होऊ शकते, कारण आपल्या पोरांवर खूप बेतलेली आहे. आता आपल्या देखताच आपल्याला आरक्षण घ्यायचं आणि आपण आहेत तवरच लढून घ्यायचं. आम्ही मुंबईला गेलो तर मोकळ माघारी येत नाही, ते शब्द आहे तुम्हाला, आरक्षणच घेऊन येणार, त्याशिवाय सुट्टी नाही. फक्त तुम्ही मागची बाजू सांभाळा, इकडची खिंड तुम्हाला लढवायची, आम्हाला तिकडची लढवायची. तुम्ही की एकदा महिला महिला महाराष्ट्र बीड जालना जिल्ह्यातल्या निघाल्या आणि तुम्ही जर ठरवलं हे चार पाच आम आमदार आहेत यांच्या घराला मंत्री आहेत, यांच्या घराला येडा टाकायचा, त्यांचा कार्यक्रमच झाला म्हणून समजायचा. तिथं आम्ही राहून देत नाही, इकडं तुम्ही राहून देऊ नका. हे आसाम चलो आसाम, यांनी तिकडं राहायचं नाहीत मग आरक्षण द्यायचं, पर्याय नाही आपल्या पुढं. कारण आपल्या लोकांना त्रास दिला ना तर सगळ्यांनी आता फक्त उग्र नाही करायचं, नुसती चप्पल काढली बी ना तुम्ही पायातून, तुम्हाला सांगतो ते दोन एक महिने दार उघडणार नाही घरात.
एक दोन दिवस नाही. आता बीडच्या महिला अशा गरम झाल्या, त्यात म्हणतात आम्हालाच यायचं, तरी एक तुकडी तयार झाली महिलाची. एका तुकडीत तीस ते चाळीस हजार लोक आहेत. आम्ही त्यांना विनंती करून सांगितलं तुम्ही नका येऊ, ते म्हणले आम्ही बरोबर करतो, तुम्ही फक्त चला. महिला सुद्धा आता तराला लागल्यात. माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही वीस तारखेला ज्यांना यायचं नाही ते वाटा लावायला या. जे येणार नाहीत ते, जे इकडं थांबणार आहेत त्यांनी वाटा लावायला या. एक दिवसासाठी तुम्ही सगळ्यांना आंतरवली ते गेवराई चला, नंतर वापस या. पण गावातून इतक्या जास्तीत जास्त संख्येनं लोक निघले पाहिजेत मुंबईला, याची तयारी आजपासून करा. धन्यवाद.